ही घटना एकोणीसशे सदुसष्ट सालची आहे. सतरा जुलै एकोणीसशे सदुसष्ट. अमेरिकेतील फ्लोरिडा प्रांतातील जॅक्सनविले शहर. एका ओव्हरहेड वायरमधून स्पार्किंग होत असल्यानं विजेची समस्या उद्भवली. तेव्हा शहराच्या देखभाल विभागाद्वारे दोन लाईनमन्सवर दुरुस्तीची जबाबदारी सोपवली गेली. निरोप मिळताच भर दुपारी त्यांनी दुरुस्तीचे काम हाती घेतले. वेळेत काम केले नाही तर नागरिकांना त्रास सोसावा लागेल याची त्यांना जाणीव होती. त्यामुळं एक क्षणही न दवडता त्यांनी अत्यंत नेटानं कामावर फोकस ठेवला. काही तासांतच त्यांचं काम जवळपास उरकत आलं होतं आणि तेवढ्यात घात झाला. रॅन्डल चॅम्पियन ह्या तरुण लाईनमनकडून अनवधानाने दुसऱ्या एका उच्च दाबाच्या वायरला अवघ्या काही क्षणांसाठीच स्पर्श झाला. त्या उच्च दाबाच्या वायरला स्पर्श करताच त्याचा तोल गेला. त्याला जोराचा झटका बसला. त्या उच्च दाबाच्या वायरला स्पर्श करताच त्याला जोराचा झटका बसला. खरे तर त्या क्षणीच त्याचा मृत्यू झाला असता. मात्र त्याचं प्राक्तन तसं नव्हतं. झटका बसताच तो काहीसा मागे रेटला गेला आणि त्यावेळी तो वायरवरील सपोर्टवर बसून असल्यानं जागीच उलटा लटकला गेला. जिथं लाईन फॉल्ट होती तिथे एकूण चार ओव्हरहेड वायर्स होत्या. त्यापैकी मधल्या वायरला त्याचा स्पर्श झाला होता. दरम्यान एकदम वरच्या वायरच्या दुरुस्तीचे कामही त्याचवेळी सुरू होते. त्याच पोलवर त्याचा सहकारी जे. डी. थॉम्सनकडे या कामाची जबाबदारी होती. आपला सहकारी रॅन्डल याला उच्च दाबाच्या वायरमधून जोराचा शॉक बसला असल्याचं क्षणात त्याच्या लक्षात आलं. पोलवर पाय ओणवे करून उभे राहत त्यानं त्याला कवेत घेतलं आणि ताबडतोब त्याला तोंडावाटे श्वास देणं सुरू केलं. खरे तर थॉम्सननं जेव्हा रँडलला आपल्या हाती घेतलं होतं तेव्हा त्याच्या सर्व हालचाली बंद झाल्या होत्या. त्याचं शरीर थिजलं होतं. तो कसलाही प्रतिसाद देत नव्हता. मात्र थॉम्सननं हार मानली नाही. आपला मित्र जगू शकतो, वाचू शकतो, त्याचे श्वास पुन्हा सुरू होऊ शकतात यावर तो ठाम राहिला. शेवटपर्यंत त्याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत असा निश्चयच त्याच्या मनानं केला होता. त्यामुळं तातडीच्या सेवेचं वैद्यकीय पथक येईपर्यंत थॉम्सन अविरतपणे त्याला आपल्या तोंडावाटे फुंकर मारत कृत्रिम बाह्यश्वास देत राहिला. बरीच मिनिटे थॉम्सन त्याला आपल्या फुफ्फुसातून हवा पुरवत होता. ही सर्व जीवघेणी कसरत जमिनीपासून पन्नास फूट उंचीवर पोलवर सुरू होती.
यावरून यातले काठिण्य आणि जटिलता लक्षात यावी. दरम्यान बघ्यांची बरीच गर्दी जमा झाली होती. थॉम्पसन हार न मानता रँडलला पुश करत होता. शेवटी प्रत्येक गोष्टीला मर्यादा असते तशी यालाही एक मर्यादा होती. एक वेळ अशी आली की दोघंही काळेनिळे पडले. आता काही दुर्दैवी दुःखद घटना घडते की काय याचं सावट जमलेल्या लोकांच्या चेहऱ्यावर जमा झालं. मात्र ऐन क्षणी बाजी पलटली गेली, कारण थोड्याच वेळात वैद्यकीय पथक तिथं दाखल झालं. त्यांच्या पाठोपाठ अग्निशमन दलाचा ताफाही तेथे आला. त्यांच्या कर्मचाऱ्यांनी एक क्षणही न दवडता या दोघांना खाली उतरवलं आणि कमाल झाली. तातडीच्या वैद्यकीय उपचारानंतर रँडलचा श्वास पूर्ववत झाला. रँडल जगला. रँडलला जगवण्याचं श्रेय त्याच्या सहकारी मित्राला थॉम्पसनला जातं. तिथं त्या क्षणी त्याच्या जागी अन्य कुणी वा एखादा निराशावादी व्यक्ती असता तर त्यानं प्रयत्नच केले नसते. हाय व्होल्टेज वायरचा शॉक म्हणजे माणूस वाचणारच नाही, तो गेलाच असणार म्हणून अश्रू ढाळत बसला असता. मात्र थॉम्पसनचं जगण्यावर प्रेम होतं. त्याला मित्राच्या श्वासाची खात्री होती. त्यानं हार मानली नाही, प्रयत्न जारी ठेवले. त्याचीच फलश्रुती म्हणजे रँडलचं जगणं. छायाचित्रकार रॉको मोर्बिटो अग्निशमन दलाच्या हर एक मोहिमेत जायचे. त्यांनी हे छायाचित्र आपल्या कॅमेऱ्यात कैद केलं. एकोणीसशे अडुसष्ट सालचा पुलित्झर हा जागतिक छायाचित्रणासाठीचा सर्वोच्च पुरस्कार या फोटोने जिंकला होता. जॅक्सनविले जर्नलचे संपादक बॉब पॅट यांनी फोटो पब्लिश करताना त्याला नाव दिलं किस ऑफ लाईफ. खरेच हा संपूर्णतः किस ऑफ लाईफ होता. वास्तवात एका अर्थानं थॉम्पसननं मृत्यूचं चुंबन घेतलं आणि आपल्या सहकारी मित्राला मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढून जीवन बहाल केलं. जगण्यावर श्रद्धा असणाऱ्या एका व्यक्तीनं मरणाच्या दारात उभ्या असलेल्या मित्राला प्राण परत मिळवून दिले. आजकाल लोकांची सारखी कुरकुर सुरू असते की आता जगण्यात मजा राहिली नाही, सगळं उदास वाटतंय, आता मी जगून काय करू, आता जगायचं तरी कुणासाठी, हा सूर त्यात असतो. त्यांनी या घटनेपासून अवश्य प्रेरणा घ्यावी. जो स्वतःपुरता जगू लागतो त्याला असे निराशाजनक विचार अधिक त्रास देतात. त्या उलट एकशे ऐंशी कोनातून विचार केला तर उमगते की आपल्या आयुष्यात काहीच रंगतदार, बहारदार, चेतनाशील उरलं नसेल तर आपण इतरांचं आयुष्य रंगीत केलं पाहिजे असं ठरवायचं अवकाश की आपल्याला जगण्याची नवी उर्मी मिळते. आस्थेनं, प्रेमानं जगण्यासाठीच प्रयोजन वा निमित्त भवतालात डोकावलं तरी गवसतं. मात्र त्यासाठी आधी आपण आपल्या स्वतःच्या अंतरंगात डोकावलं पाहिजे. मग आपणही आशावादी होतो आणि आपल्या हातून एखाद्या जीवाचं भलं होऊ शकतं. आपलं जगणं सार्थकी लागण्यासाठी इतकं समाधानही पुरेसं ठरतं. त्यासाठी आपल्याला मृत्यूचं चुंबन घ्यायलाच हवं असं काही नाही.
आपलं जगणं इतरांच्या आनंदासाठी, सुखदुःखासाठी कारणी लागलं तरी अत्यंत आगळं वेगळं समाधान लाभतं आणि हे समाधान, ही तृप्तता जगातला कोणताही अब्जाधीश विकत घेऊ शकत नाही. एका संवेदनशील, विवेकी आणि परोपकारी वृत्तीच्या व्यक्तीस हे सहज शक्य आहे. इतके तर आपण करू शकतो. नव्हे, केलेच पाहिजे. अशा व्यक्तींची संख्या वाढत गेली तर समाजातील वाढत्या नैराश्यदायी आत्महत्यांचे प्रमाणसुद्धा कमी होऊ शकेल. हे देखील एका आव्हानाशी लढा देण्यासारखंच आहे. समीर गायकवाड.